सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम आणि जय भीम. मित्रांनो, मी आज कोथरूड मतदारसंघाविषयी बोलणार आहे. कोथरूडमध्ये गांधी भवन आहे आणि फार जुनं आहे, 60 साली बांधलेले आणि पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्याचं उद्घाटन केलेलं. आणि आम्ही इथे राहून जो अनुभव आला तो आपण सर्वांनीच आपापले अनुभव एकमेकांना सांगितले तर मतदान करताना योग्य मतदान होण्यासाठी, राजकीयदृष्ट्या करेक्ट होण्यासाठी उपयोग होईल म्हणून हे सांगायचा प्रयत्न करतो. विधानसभेचं मतदान हे राज्य सरकार निवडण्याकरता असतं. लोकसभेचं जसं पंतप्रधान निवडण्याचं असतं, केंद्र सरकार निवडण्याचं असतं, तसं जरी नसलं तरी केंद्र सरकारचेच बगलबच्चे इथं कोण आहेत आणि केंद्र सरकार आपल्याला अमान्य असेल तर इथले त्यांच्या बगलबच्च्यांचं हातात सरकार नाही दिलं पाहिजे. हा तर अगदी व्यावहारिक विचार आहे. तर हे मतदान आहे महाराष्ट्राचं सरकार निवडण्याकरता. तर याच्यात आम्हाला असं दिसतं. आणि तिसरं असं उमेदवार बघणं, या तीन गोष्टीवर मतदान असतं अवलंबून. तर आता युती सरकारला मतदान दिलं तर काय होईल? अनितिमान गोष्टीला नीतिमान म्हणायची प्रथा पडेल. म्हणजे दुसऱ्याचे पक्ष फोडणं, आपला पक्ष नाही चालवायचा पण पक्ष फोडायचे आणि कसंही करून विधानसभेमध्ये बहुमत करायचं, सत्ता काबीज करायची आणि मग त्या सत्तेच्या आधारे याला पकड त्याला पकड आणि अनेक घोटाळे करायचे, दुसऱ्याचे पैसे पकडायचे, आपले पैसे सेफली जाऊ द्यायचे, हे सगळे प्रकार होतात. तर युती सरकारनं असं कोणतं काम केलेलं आहे? मुळातच ते अनैतिक बाळ आहे, अनैतिक संबंधातून जन्माला आले. कारण सरकार हे सार्वभौम नसतं, जनता सार्वभौम असते. तर महाराष्ट्रात जनतेने जे मतदान दिलं त्याच मतदानातून निर्माण झालं होतं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असलेलं सरकार आघाडीचं. ते निवडणुका न होता मध्येच पाडण्यात आलं आणि ते रात्री बेरात्री लोकांना पळून देऊन खूप पैशाचा वापर करून असं झालं. आणि मग अजितदादा आणि शिंदे हे फुटले, आपापल्या पक्षातून आपापल्या नेत्यांविरुद्ध बंड केलं आणि ते आले. म्हणून हे लोक मला कसे दिसतात, एकनाथ शिंदे शिवसेना चालवणारे होते का? नव्हते. ते ठाण्यापुरते शिवसेनेचे सैनिक होते. अजितदादा कोण होते? ते सगळं स्थापना करण्यापासून चालवण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष शरद पवार चालवत, त्यांचे पुतणे होते, म्हणून त्यांना ते असिस्टंट म्हणून काम करत होते.
आता महाराष्ट्रामध्ये उत्तर पेशव्याच्या काळात एक पेंढारी वर्ग तयार झाला होता, कारण उत्तर पेशव्याची अर्थव्यवस्था बिघडत चालल्यामुळे त्यांना खडं सैन्य, पगारी सैन्य ठेवता येत नव्हतं. म्हणून काही लोक स्वतः सैनिकी पेशा पत्करायचे, आपल्या आपल्या गावात तालमी करायचे आणि मध्ये प्रॅक्टिस म्हणून कुठे दरोडे घालायचे, चोऱ्या माऱ्या, लूटमार करायचे. आणि ते ऐन वेळेला पेशव्यांना सांगायचे, तुम्हाला कुठे लढाई करायची असेल तर आम्ही भाडोत्री आहोत, फक्त आम्हाला पगार नको, आम्हाला लुटीतला वाटा पाहिजे. तर या पेशव्यांनी पण, पेशवे खाली येत गेली ती त्यांच्याचमुळे, तर त्यांनी पण पेंढाऱ्यांना आश्रय दिला आणि ठगही निर्माण झाले. तर हे पेंढाऱ्यांचं सैन्य असतं, म्हणजे त्याला व्यवस्थित शिस्त, सैनिकी शिस्त असते ती नसते, फक्त मारामारी करणं तेवढ्यापुरतंच ते संघटित होता. तसं शिंदेंची काय पार्टी आहे का, अजित पवारांचं काय पक्ष आहे का? हे नसताना हे पेंढारी आहेत आणि ह्या पेंढाऱ्यांचा वापर भाजपने केला. उत्तर पेशव्याच्या काळात जसं झालं तसं भाजपला महाराष्ट्र मानत नाही लक्षात आलं, त्यांनी ह्या दोन शक्तींना घेतलं. दुसरं असं आहे की मराठ्यांना भाजप दूरची वाटायला लागली. मागे त्यांनी त्यांना हिंदू बिंदू म्हणून गुंडाळलं होतं आणि फडणवीसांचे एक हे डावपेच बाहेर कळायला लागले. त्यामुळे एक मराठा समूह जो 30% तो विरुद्ध गेला. मुसलमानांना यांनीच ढकललेलं आहे, ते असं म्हणून 45% विरोधी लोक आहेत. आणि म्हणून यांच्यामध्ये ओबीसींना मराठा द्वेष शिकवणं हे भाजपचं महत्त्वाचं कार्य चालू आहे सध्या. जे काय तुम्ही पाहिलं, नंतर बंडखोर उभे करणे आणि तुम्हाला असलेल्या पाठिंबामध्ये फूट पाडणे आणि आपला इंटॅक्ट ठेवण्याकरता आपला हिंदुत्ववाद म्हणून बटोगे तो कटोगे वगैरे वगैरे, म्हणजे ते जो जुना हिंदुत्ववाद आहे ते आपल्या मतदारांकरता आहे, पण तेही राखायचं आणि दुसऱ्याचं तोडायचं, हा तो भाग आहे. आता म्हणून युती सरकारला मतदान देताना तिसरं असं की एखाद्याला असं होऊ शकतं की युती सरकारला मतदान द्यायचं नाही, पण इथं जो उमेदवार आहे तो आघाडीचा एवढा काही चांगला नाही, युतीचा चांगला आहे. पण कोथरूडच्या मतदारसंघाचं भाग्य असं आहे की त्यांना चांगल्या सरकारला मतदान द्यायचं असेल, चांगल्या केंद्र सरकारला, चांगल्या महाराष्ट्र सरकारला, तर उमेदवारही इथे चांगला आहे. आणि युतीचा उमेदवार युतीच्या लोकांच्यामध्ये जेवढे अवगुण आहेत त्याचा अर्क असलेला चंद्रकांत पाटील नावाचा आहे. तो ना कोल्हापूरचा आहे ना पुण्याचा आहे. तुम्ही एकापेक्षा अधिक लग्न केले म्हणून सर्व ठिकाणचे नाही होऊ शकत.
आणि मुख्य म्हणजे ते कोथरूड मतदारसंघातही राहत नाही, ते खडकवासला मतदारसंघात राहतात, म्हणजे शिवेवर राहतात. पण पैसा हे मेन, कारण अमित शहाचे ते हनुमान आहेत. तर अमित शहा म्हणजे पैसा, पैसा वाटायचा आणि दुसऱ्याचं वाटोळं करून त्याला वाकायला लावायचं. तर ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की हे ऐकीव आहे का काय, पुरावा काय, म्हणून मी माझा अनुभव सांगतो. मी महाराष्ट्र गांधी स्मारक निधी या संस्थेचा अध्यक्ष आहे. कधीपासून? 2016 ते आजपर्यंत 18 वर्ष अध्यक्ष आहे. आणि मी आजपर्यंत खोटं बोललेलं नाही. म्हणून हे लक्षात ठेवा की ह्या गांधी भवन हे एकेकाळी कोथरूडचं भूषण होतं. 1960 सालाच्या आसपास कोथरूड ही ग्रामपंचायत गाव होतं. त्यावेळेला इथं कॉर्पोरेशन होती. त्यावेळेला मामासाहेब देवळीकर जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष होते, पण त्यांनी गांधी हत्येनंतर शपथ घेतली की मी अविवाहित राहीन. हा नथुराम गोडसे पुण्यातला निघाला म्हणून मी प्रायश्चित्त घेतो, मी त्याला ओळखत होतो, मी बेसावध कसा राहिलो, म्हणून मी फक्त गांधीच्या कार्याला वाहून घेईन आणि अविवाहित राहीन. आणि त्यांनी मरेपर्यंत ही त्यांची शपथ पाळली, त्यांनी हे गांधी भवन उभं केलं. तर इतकी देखणी इमारत ही वास्तू, म्हणून कोथरूडचे लोकांना विचारलं तुम्ही कुठले, अहो ते गांधी भवन नाही का तिथले, ते त्याला कोथरूड म्हणतात. पुण्याच्या लगतचं खेडेगाव आहे. पण त्यांना अभिमान होता की गांधी भवन हे आमच्या कोथरूडमध्ये आहे. हे कोथरूड गाव पहिल्या बाजीरावानं मस्तानीला, जी त्याच्याबरोबर रणांगणात असायची आणि 144 लढ्या त्यांनी जिंकल्या, त्याच्या पराक्रमाची प्रेरणा असलेली ही इराणी आई असलेली ही मस्तानी त्याची पत्नी होती. आणि तिला लग्नामधलं गिफ्ट म्हणून त्यांनी आंदण म्हणून हे कोथरूड गाव दिलेलं आहे. आणि इथे आता हे हिंदुत्वात करून मुसलमानाचा द्वेष शिकवतात. आणि हा चंद्रकांत पाटील मनुष्य हा मुळात डिस्ट्रक्टिव्ह आहे आणि अमित शहाची सेवा केल्यामुळे, अमित शहाचा हनुमान झाल्यामुळे अधिक डिस्ट्रक्टिव्ह झाला. तर आमच्याकडे 10 एकर जागा आहे मोकळी. आता आमची संस्था त्या लोकांनी पूर्वीच्या लोकांनी घेतली आहे, ते पुढचे लोक काही करतील. आम्ही काय केलं आहे, पण आम्हाला सगळी जागा लगेच वापरायची नाही, एवढे पैसेही नसतात कुठल्याही पब्लिक संस्थेकडे, आणि पुढच्या ट्रस्टीज करता काही ठेवायचं आहे. तर 10 एकर 12 गुंठे जागा असलेले आम्ही, आणि यांचा या जमिनीवर डोळा, म्हणून सारखं इथं शिष्टमंडळ पाठवायची, चिल्ली पिल्ली पाठवायची आणि अमुक अमुक बाईंना ट्रस्टी करा. त्या कुंभरेबाई म्हणून ट्रस्टी करायला इथं आले त्यांचे राजापूरकर वगैरे लोक.
तर मी म्हटलं का करा, काय यांचं कार्य आहे? तर या चंद्रकांत पाटलांचा जो बंगला आहे त्याच्या घरमालकीण आहेत, त्यांना दिला या कट्टर RSSच्या. म्हणलं असतील ना, पण आमच्या संस्थेचं हे आहे उद्दिष्ट की महात्मा गांधींना त्यांची हत्या केली, त्यांचा खून केला, तरी त्यांचा जो विचार आहे त्याचं विचारांचं चैतन्य आहे आणि एकूणच गांधींना त्यांचं स्पिरिट आहे, त्यांचं चैतन्य आहे, त्यांनी जिवंत ठेवायचं, त्याकरता ही संस्था आहे. तर इथे तुम्हाला कसं घेऊ, तुम्हाला नथुराम गोडसेला जिवंत ठेवायचं आणि पुन्हा सबंध RSSच्या संस्थांनी भरले. तुम्ही दुसऱ्याच्या संस्था ढापल्या आहेत, नीट चालवता येत नाही, ते भाग असो, पण मग एवढ्या संस्था असं तिथे जाणार, नथुरामवादी आणि गांधीवादी असं महाराष्ट्रामध्ये आपलं पुण्यामध्ये संस्थांचं डिव्हिजन झालं चालेल, पण मी इथं महात्मा गांधी स्मारक निधीमध्ये तुम्हाला ट्रस्टी करून घेणार नाही. हे झाल्याबरोबर त्यांनी काय केलं माहिती आहे, 8 दिवसात हा चंद्रकांत पाटील हा युती सरकार हेच असं दरोडेखोरी, पैसे देऊन खोके देऊन केलेलं, त्याचा झाला पालकमंत्री. नंतर अजित पवार आलं, अजित पवार झाले, पण हा काही काळ होता. तेवढ्यामध्ये त्यांनी कॉर्पोरेशनला त्यांची परवानगी न घेता, कमिशनरची परवानगी न घेता डिमॉलिशन स्क्वॉड म्हणून असतं त्याला ऑर्डर देऊन आमच्या इथली घरं पाडली. बरं, आमच्या इथले घरं म्हणजे काय बिल्डरने बांधलेल्या इमारतीसारख्या होत्या का? नाही, ग्रामपंचायतीच्या काळात आमची विहीर आहे पाण्याची आणि आम्ही त्याचं फक्त नूतनीकरण केलं होतं. आणि मी स्वतः कॉर्पोरेशनमध्ये गेलो होतो की आम्हाला नूतनीकरण करायचं आहे ह्या जुन्या आहेत इमारती आणि बैठ्या म्हणजे एक मजलासुद्धा वर नाही, तर हे आम्ही बांधू का आणि टॉयलेट करायचे आहेत आम्हाला. पूर्वी मोकळी जागा होती, आता आम्हाला या जागा कुठं मुलांना खेळायला वगैरे द्यायच्या आहेत, तर मग टॉयलेट बांधावं लागतं. तर ते म्हणले याला काय करा तुम्ही. तर म्हणून कॉर्पोरेशनचा मुद्दा नव्हता, ज्या विषयी आम्ही बांधू त्यावेळेला परवानगी घेऊ आणि नव्या पद्धतीनं जे काय नियम असेल त्याप्रमाणे बांधून मग कम्प्लिशन सर्टिफिकेट घेऊ. तसं आम्ही वरचा मजला गांधी भवनचा बांधून रीतसर परवानगी घेऊन रीतसर त्याचं कम्प्लिशन सर्टिफिकेट केलं. हे सगळं सांगितलं असताना ह्या माणसाने ऑगस्ट महिन्यामध्ये गेल्या वर्षी हे घालून JCB घालून कॉर्पोरेशनचं आमचे घरं पाडली, इथे 50 लाखाचं नुकसान केलं. तर हा माणूस कसा, आणि इथे परत त्याचे जे माणसं होते तेवढे 2 भाडेकरूचे नाही पाडले.
तर त्यांना असं वाटतंय की गांधी भवनमध्ये घुसलं पाहिजे, घुसता येत नसेल तर गांधी भवन नष्ट केलं पाहिजे. जो समाजातल्या संस्था नष्ट करतो, आम्ही इथं मालक नाही होत, आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून तिथं आहोत. हा माणूस हा वृत्तीनं विध्वंसकच आहे. म्हणून मी विनंती करेन कोथरूडच्या मतदारांना की काहीही करून या माणसाला पाडलं पाहिजे. म्हणजे याचं केंद्र सरकार मोदी जातात, तोही माणूस घातक समाजाला, यांचा फडणवीस नेता तोही महाराष्ट्रात घातक, आणि हा जो उमेदवार आहे तो तर अगदी नमुनाच आहे घातकपणाचा. तर या सगळ्यांना आमचा बचाव करण्यासाठी मी तुम्हाला आवाहन करत आहे की कुठल्याही परिस्थितीत चंद्रकांत पाटलाला मतदान करू नका आणि आघाडी सरकारला मतदान करण्याकरता चंद्रकांत मोकाटे यांच्या मशाल चिन्हावर आपण मतदान करावं ही मी कळकळीची विनंती करतो.